विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष आता मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहेत यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या तात्काळ निराकरण करण्यासाठी आणि नागरिकांना परिवर्तनाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वामध्ये जनसंवाद परिवर्तन संकल्प यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे ऐंशी दिवस चालणारी ही संकल्प यात्रा एकसष्टाव्या दिवशी रविवारी रात्री मतदारसंघातील तिवान सांगवा आळसना या गावांमध्ये पोहोचली यावेळी गावकऱ्यांनी यात्रेचं स्वागत सत्कार केलं यावेळी जनता परिवर्तनसाठी तयार असल्याचं माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे मागील दोन महिन्यांपासून आपली परिवर्तन यात्रा निघत आहे काय उद्देश आहे आणि प्रतिसाद कसा मिळतो जनसंवाद परिवर्तन संकल्प यात्रा या माध्यमातून प्रत्येक गावापर्यंत जाऊन जवळपास आज साठ दिवस झाले त्या माध्यमातून गावातील मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये जायचं संध्याकाळी चार वाजेपासून रात्री बारा एक एक वाजेपर्यंत लोकांशी संपर्क साधायचा स त्यांच्या समस्या जाणून घ्यायच्या मागील दहा वर्षामध्ये स्थानिक आमदारने काय केलं कशा क्वालिटीची कामं त्यांची झाली त्याची पाहणी करायची लोकांना मनामध्ये प्रचंड रोष येथील जे मिंदे फडणी सरकार आहे त्यांच्या विरोधात प्रचंड रोष आहे शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांना जेवढी गारपिटाला त्याचे पैसे मिळाले नाही कोणाला मिळाले कोणाला मिळाले नाही मोठ्या प्रमाणामध्ये घरकुलची समस्या आहेत मोदी साहेबांनी सांगितलं तर दोन हजार बावीसपर्यंत सर्वांना पक्कं घर मिळेल परंतु अनेकांना घरं मिळाले नाही अनेक ते घरकुल मिळाली तर पहिला चेक मिळाला दुसरा चेक मिळत नाही एक लाख चाळीस हजाराचं स्था घरकुल आहे त्या घरकुलामध्ये घरं हो सुद्धा होत नाही त्यामध्ये एका चेकमध्ये दहा वीस हजार रुपये त्यांचे खर्च होतात चक्रा मारून परेशान झालेले लोक अनेक लोकांना घरकुलाचा लाभ मिळालेला नाही मोठ्या प्रमाणामध्ये जे आमचे संजय निराधारवाले त्यांचे मागील पाच महिन्यापासून चार महिन्यापासून त्यांचे पैसे मिळालेले आहेत प्रचंड रोष आहे जे आमचे कामगार आहेत त्यांना सचिव दाखला देत नाही म्हणून त्या माध्यमातून त्यांना देखील कामगारचे साहित्य जे आहे ते अद्यापर्यंत मिळालेलं नाही आहे अनेक म्हणजे आज महंगाई एवढी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे सर्व सांगतात महंगाई वाढली दोन हजार चौदामध्ये जे दर होते त्यापेक्षा कितीतरी पटीने हे दर वाढलेले आहेत विशेष आदरणीय पंतप्रधान हे खामगावला दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये इथं विधानसभेच्या उमेदवाराचा प्रचार करायला आले होते तेव्हा सांगितलं होतं त्यांनी सांगितलं होतं की खामगाव जिल्हा मी करेल खामगाव जालना रेल्वे लाईन मी करेल शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करेल शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवेल भाव देईल हमी भाव देईल चोवीस तास वीज मिळेल त्यांनी याच ठिकाणी सांगितलं होती छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही या ठिकाणी आलो व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार केला व आठ महिन्यामध्ये जे आमचं सर्वांचं दैवत आहे तो पुतळा धाराशी झाला त्यामुळे अनेक शिवभक्त व सर्व भारतीयांच्या समस्या तीव्र भावना म्हणजे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल हे भ्रष्टाचार करतात तर त्या माध्यमातून त्यांच्या भावना तीव्र आहे त्यांना यावेळेस शेतकरी शेतमजूर व्यापारी सर्व परेशान आहे जी एस टीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये मा कर जमा केला जातो आहे जो आमचा शेतकरी आहे त्याला सन्मान योजनेच्या माध्यमातून बारा हजार रुपये देऊ असं म्हटलं जातं परंतु मनमोहन सिंग सरकारच्या वेळेस खत बी बियाणे याच्यावर टॅक्स नव्हता फार कमी होता वॅट होता दोन टक्के तीन टक्के होता ह्या महाशयांनी शेतक शेती उपयोगी जेवढी वस्तू असेल ट्रॅक्टर असेल नागर असेल ज्या काही वस्तू आहेत त्याच्यावर अठरा ते अठ्ठावीस पर्सेंट जी एस टी लावल्यामुळे एकीकडे शेतकऱ्याचा एक लाख रुपयाचं सामान सा घेतलं तर अठ्ठावीस हजार रुपये ते दोन हातानं शेतकऱ्यांचा खिस्सा कापतात व एका हातानं त्यांना बारा हजार रुपये देण्याचं दाखवण्याचा प्रयत्न करतात ही लाडली योजना आहे ही लाडली योजना लोकसभेत त्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसला काहीतरी पंधराशे रुपये देऊन दिशाभूल करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे तोही पैसा जो आहे तोही सर्व करदात्यांचा तो पैसा आहे त्या माध्यमातून ते म्हणतात की आम्ही तुम्हाला पंधराशे रुपये दिले जर तुम्ही आम्हाला मतदान केले तर ही योजना काँग्रेसवाले म महाविकास आघाडीला बंद करतील तर चुकीचा प्रचार आहे त्यांचा जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ते पंधराशे ते तीन हजार रुपये या माध्यमातून आमच्या महिला भगिनींना त्या ठिकाणी दिलं जाईल शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी या ठिकाणी केली जाईल मोदी साहेबांनी जे जे आश्वासन दिले होते नोकरीचं आश्वासन होतं मेंगायचं एकही त्यांनी पूर्ण केलं नाही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे प्रत्येक कामामध्ये चाळीस टक्के टोल येथील स्थानिक लोकप्रतिनिधी व त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे दोन नंबरचे धंदे सुरू आहेत त्यामध्ये पंच्याण्णव टक्के लोक भाजपच्या व सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत लोकांना एकीकडे पिवणूक करायची आणि दुसरीकडे म्हणायचं की आम्ही शेतकऱ्यांचे क कवारी आहोत ही हा ही जी बाब आहे शेतकरी म्हणून दाखवत आहे म्हणून ठीक आहे दहा वर्ष त्यांना दिले परिवर्तन होत असते परंतु यावेळेस महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्याला कोणाला तिकीट खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मिळेल त्याला निश्चित रूपानं या मतदारसंघातील जनता त्याला प्रचंड मताधिकारी या ठिकाणी निवडून देईल असा मला विश्वास आहे